आमदार अब्दुल सत्तार यांचा अतिवृष्टीतील बाधितांसाठी मदतीचा हात. अतिवृष्टीतील बाधितांना जीवनावश्यक वस्तू व धनादेश वाटप. Sillod तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. या आपत्तीग्रस्तांना दिलासा देण्यासाठी माजी मंत्री आमदार अब्दुल सत्तार यांनी धाव घेत खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधी व पालकत्वाचे कर्तव्य बजावले. आपत्तीग्रस्तांच्या दुःखात सहभागी होत त्यांनी बाधित कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य व मदतीचे धनादेश वाटप केले. ढगफुटी सदृश्य पावसाने अनेकांचे संसार वाहून गेले. घरातील वस्तू, कपडे, भांडी, किराणा सगळे पाण्यात वाहून गेले. अशा बिकट परिस्थितीत आमदार अब्दुल सत्तार मित्रमंडळाच्या वतीने मदतीचा हात पुढे करत त्यांनी भांडी, किराणा किट, कपडे, ब्लँकेट यांसारख्या वस्तूंचे वाटप केले. तसेच घराचे नुकसान झालेल्या सात बाधित कुटुंबांना प्रत्येकी दहा हजार रुपयांच्या मदतीचे धनादेश त्यांच्या हस्ते देण्यात आले. अमठाणा व परिसरात आठवडाभर मुसळधार पावसाने थैमान घातले होते. या परिस्थितीत शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन त्यांना धीर देण्याचे कामही आमदार अब्दुल सत्तार यांनी केले. संकटाच्या काळात लोकांसोबत उभे राहून त्यांनी कर्तव्य बजावणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपली ओळख अधिक दृढ केली. आमदार अब्दुल सत्तार म्हणाले की, अतिवृष्टीतील बाधितांना शासनाकडून तातडीने मदत मिळावी यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत आहे. नवरात्र, दसरा सणाच्या काळात कुटुंबांना आधार मिळावा यासाठी ही मदत देण्यात आली आहे, असे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले. अतिवृष्टीने संसार उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांच्या मदतीसाठी आमदार अब्दुल सत्तार स्वतः धावून गेले. शासनाची मदत येण्याआधीच वैयक्तिक पुढाकार घेऊन त्यांनी जीवनावश्यक साहित्य व धनादेश वाटप करत लोकांच्या दुःखात प्रत्यक्ष सहभागी होण्याचे कर्तव्य बजावले. संकटाच्या वेळी लोकांना सोडणार नाही हा आपला निर्धार कृतीत उतरवत सत्तार यांनी बाधितांच्या डोळ्यात दिलासा आणि हृदयात विश्वास निर्माण केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India star one news channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Sillod.